शहरातली गाडी बघा तुमचं गाणं गाती, भावनाने भावनांशी तोड.
कानिफनाथ मढी
आज घे.
ahilyanagar.
कपात देऊ. कपात घ्या. कपात.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता आम्ही चोंडीहून मढीला आणि हा वरीच देवाचं मंदिर आहे. सो तिकडं हे बघा, हे असं हे बघा मित्रांनो. आणि रात्री काल चार्जिंग नव्हती फोनमध्ये, त्यामुळे शूट नाही केला जास्त. आपण रात्री होतो त्या गडावर. तुम्हाला नजारा दाखवतो इथलचा, एक मिनिट नजारा बघा, नजारा कसा आहे बघा. हे मंदिर आहे आणि या नजारा बघा, वातावरण बाहेरचं पूर्ण डोंगर आणि डोंगराच्या मधोमध आहे. त्या साईडला डोंगर, ह्या साईडला डोंगर. आणि रात्री आपण तिकडे होतो, त्या गडावर होतो, त्या गडावर होतो रात्री. तिकडून दर्शन घेऊन आपण इकडे आलो रात्री मुक्कामाला. इकडे एक मंदिर आहे आणि हे छोटे छोटे मंदिर असे आहेत. सो परिसर बघा कसा आहे. आणि चला आतमध्ये जाऊ. मित्रांनो, परिसर बघा एकदा पूर्ण. हे मंदिर आहे इकडं. आपण दर्शन घेतलं आताच लगे. वातावरण बघा बाहेरचं कसं आहे, एकदम निसर्गरम्य, मन प्रसन्न करणारं वातावरण आहे. सकाळी सकाळी एकदम बघा, सकाळचे एअर वाइंडर. आणि हे बघा खतरनाक लगे. चला आता आतमध्ये जाऊ. मंदिर आहे आतमध्ये. हे बघा एंट्रन्स किती मोठा आहे याचा. आणि या मंदिरातून हा भुयार आहे. या भुयारात आता आपण जाणार आहोत. भुयारात जाणार आहोत आपण. एक मिनिट, एकच असा भुयार आहे मित्रांनो. भुयारात जात आहे आम्ही आणि एकदम आरामात जाऊ द्या.
येऊ दे बघा.
एकदम भुयार असा आहे की फुल गच आहे. सो बॅक साईडचा व्ह्यू दाखवतो, कारण फ्रंट साईडला कॅमेरा होत नाही. आता आपण भुयारात आलो.
आले का?
दर्शन चालू आहे.
काढा हे बघ आपले फोटो गिटो हे.
तर मित्रांनो, आता आपण भुयारात आलेलो आहे आणि भुयारातून वर जात आहे दर्शन घेऊन. आतलं बी बघलं तुम्ही, किती शांत आणि एकदम ध्यान करण्याचं काम होतं. पण भुयार पण बघून घ्या, जास्त काही साईज नाही, मिनिमम साईज बघा किती 2 फुटातली.
त्याच्या हातात आहे.
आणि त्यातूनच आता आपण जात आहे वर. आलो जवळजवळ, जास्त काही दूर नाही, हे एक 20-25 फूट खाली.
हे उमऱ्याचे मिस्त्री आहेत.
उमऱ्याचे मिस्त्री आहे.
कसे चालले वरी कसे बसायले.
असा रस्ता आहे बाहेर जायचं. मंदिरात गेल्याच्या बादमध्ये आणि एक नवनाथाचं दर्शन देतो. सो चला मंदिरात गेलो. हे नवनाथ मंदिर आहे बघा, सुंदर असं वातावरण आहे. आणि मित्रांनो, तिकून आल्याच्या बादमध्ये आपण इथून दर्शन घेतलं आणि या साईडला एक सुंदर असं स्टॅच्यू बनवलेला आहे, मूर्ती थोडी, आणि एकदम खतरनाक असं इथून पण नजारा असा भयानक दिसते. नजारा दाखवतो तुम्हाला. आणि हवा हवा एकदम परिसर निसर्ग स्वच्छ, थंडीगार हवा सकाळची. आणि आत्ता सूर्य उगवतोय. सो स्टॅच्यू आहे महाराजांचा हा असा. आणि बॅक साईडला बघाल तर किती उच्च आहे असं. आणि आत्ताच सूर्योदय व्हायला इकडून, म्हणजे सूर्य हा सूर्योदय व्हायला, सकाळचा सूर्य उगवायला. हे बघून घ्या वातावरण कसं आहे, एकदम लगे बघा निसर्गरम्य वातावरण आहे, असं एकदम करमणुकीचं वातावरण आहे. वातावरण बघा सकाळचं कसं आहे, एकदम सूर्य नेमकाच आता उगवायला. वातावरण कसं आहे बघा इथलचं. हे बी हां, हे बघा
तिला सांभाळलं ना.
एकदम भारी.
आहे की नाही?
हो यांना
जरा म्हटलं हाती जरा.
असं बघा किती उंच आपण बघा माळावर, की धुई पण दिसायली आपल्याला. त्या माळावर जायचं होतं पण मुक्कामी अनफॉर्च्युनेट झाला नाही तिथं आमचा. इकडे आलतो. हे बघा खाली वातावरण कसं आहे खालचं 1x मध्ये. हे बघा खाली किती आहे आपण. हे पहा इकडं, हे इकडे भक्त निवास व्हायले आता आंब्या झाडाकडे. हे इकडं आणि हे पहा इकडं एकदम वातावरण आहे. इकडून पण वर यायचा रस्ता आहे. आणि शिष्य मंदिर, शिष्य आई मंदिर. बघा लुक कसा आहे ते एकदम ओरिजिनल. बघा मंदिर हे हे असं आणि पुन्हा परिसर आहे. देवाचं दर्शन करून देतो तुम्हाला.
असं आहे, एकदम खतरनाकमध्ये आहे. आपलं दर्शन सगळं झालं, मंदिर फिरणं पण झालं आणि आता खाली जातो आपण. तर एकदम मन प्रसन्न वाटलं असं. आणि वातावरण जर बघाल, वातावरणाची कौतुक करावं तेवढं कमी, एकदम मन प्रसन्न करणारं वातावरण आहे इथं आणि खूप भारी वाटायला इथं, छान एकदम मन प्रसन्न झालं. एकूण पण माळ आहे, एकूण माळ आहे आणि माळाच्या मधोमध आहे देवस्थान आहे. आणि कालचं याच्यापेक्षा भारी होतं, म्हणजे एवढं नाही पण ते पूर्ण माळावर होतं, टेकडीवर एकदम टॉपला, ते पण भारी होता. ते फोनमध्ये चार्जिंग नसल्यामुळे घेतला नाही, पण आजचा सकाळी सकाळी रात्री चार्जिंग केली इथं आल्या आल्या, सो एकदम भारी वाटायला. आणि आता समोर जाऊ आपण नाश्ता. हे बघा, ही पार्किंग व्यवस्था आहे. हे आंब्याचं झाड, हे भक्तनिवास आहे, इथं मुक्काम केलं आपण इथं. पार्किंगची व्यवस्था इकडे, नाश्ता करायला जाऊ आता. इथून बघा, इथून कसं दिसते आणि मऊ आहे त्या. आणि इथं आंबा दिसला आम्हाला, आंबा खायची इच्छा झाली, सो आम्ही ते आंबा खायचा प्रयत्न करू. आंबा दाखवतो, आंब्याचं झाड बघा असं आहे हे. आणि आंबा तुम्हाला आंबा दाखवतो एक, आंबा खायची इच्छा झाली माझी, खूप पिकलेलं दिसला. सो आता ते आंबा, काय आंब्यावर माझं मन गेलं. हे आंबा बघा, तर मन गेलं. आणि आंबे भरपूर आहे झाडाला, आंब्याला वन नाही पण तेच की आता बघू भेटते का नाही ते आपल्याला. So let's find out. आणि खायची फायनली आंबा काढला, 2-3 खराब निघले वर जाऊन, तेलकट असून चांगला आहे.
बरं जाऊ दे. नाही पण ते गावरानी आंबा तरी खाण्यात आला ना.
गावरानी आंबा खाण्यात आला अण्णा म्हणतात.
खराब आहे ना आंबे मला.
काही काही खराब होतं.
पाऊस पडला की खराब होत. हा काय नाही हिरवा.
हिरवा पावत्या ना इकडे.
मग आता आंबा तर आहे.
एक नंबर आहे बा माल कसा खुश मध्ये खाली चिल मध्ये दिल. इकडे अण्णा कुठे आहे तुमचा माल, कुठे आहे तुमचा? एकच नंबर मला येतात खाले. पूर्ण मंदिर एक्सप्लोअर केल्यानंतर आपण आता निघालो नेक्स्ट आपल्या प्लॅनच्या दिशेने. आंबे खाऊन झाल्याच्या बादमध्ये मित्रांनो थोडी गप्पा मस्ती केली आणि मस्त एन्जॉय केला. आणि त्यानंतर आपण निघालो पैठणकडे. सो रस्त्यानं असा काही व्ह्यू होता. बट हा व्लॉग मढीचा तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढचा व्लॉग याच्यापेक्षा भारी होणार आहे, खतरनाक, त्यासाठी आता सबस्क्राईब करून ठेवा. सो भेटू लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत लगे bye bye, tata, see you again.